हॅलो फ्रेंड्स, आजच्या या व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वपूर्ण अशी माहिती पाहणार आहोत, ती म्हणजे महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा अर्थात महा टी ई टी दोन हजार अठरा पात्र विद्यार्थ्यांचे प्रमाणपत्र अठरा आणि एकोणवीस मार्च रोजी वितरित करण्यात येणार आहे. याबाबत महत्त्वपूर्ण असं परिपत्रक आज चौदा मार्च रोजी निर्गमित करण्यात आलेलं आहे. याविषयी माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या Education and sports या चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहूया तात्काळ परीक्षा प्राधान्य महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद जावक क्रमांक महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद बापवी दोन हजार एकोणवीस सतरा एकोणसत्तर दिनांक चौदा तीन दोन हजार एकोणवीस. प्रति शिक्षणाधिकारी प्राथमिक जिल्हा परिषद सर्व शिक्षण निरीक्षक मुंबई उत्तर दक्षिण पश्चिम. विषय महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा महा टी ई टी दोन हजार अठरा पात्र विद्यार्थ्यांचे प्रमाणपत्र वितरित करण्याबाबत. महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा महा टी ई टी दोन हजार अठरा आयोजन दिनांक पंधरा सात दोन हजार अठरा रोजी करण्यात आले होते. या परीक्षेतील पेपर फर्स्ट इयत्ता पहिली ते पाचवी स्तर व पेपर सेकंड इयत्ता सहावी ते आठवी स्तरचा अंतिम निकाल दिनांक बारा दहा दोन हजार अठरा रोजी परिषदेच्या संकेतस्थळावर ऑनलाईन पद्धतीने जाहीर करण्यात आलेला आहे. सदर परीक्षेत पात्रता प्राप्त उमेदवारांची पात्रता प्रमाणपत्र परिषदेमध्ये वितरणासाठी उपलब्ध आहेत. सदर प्रमाणपत्र ताब्यात घेण्यासाठी आपल्या कार्यालयातील जबाबदार व्यक्तीस प्राधिकृत पत्रासह या कार्यालयात पुढील वेळापत्रकानुसार पाठवून द्यावे. अठरा तीन दोन हजार एकोणवीस रोजी मुंबई, पुणे, नाशिक, कोल्हापूर. एकोणवीस तीन दोन हजार एकोणवीस रोजी औरंगाबाद, अमरावती, नागपूर, लातूर या विभागामध्ये या विभागातील उमेदवारांची प्रमाणपत्र जी आहेत ही प्रमाणपत्र विभागवाईज जबाबदार व्यक्तीस प्राधिकृत पत्रासह देण्यात येणार आहेत. आणि सदर प्रमाणपत्रे वाटप दिनांक वीस तीन दोन हजार एकोणवीस ते बावीस तीन दोन हजार एकोणवीस या कालावधीत पूर्ण करावयाचे आहे. त्याप्रमाणे या कार्यालयामार्फत प्रसिद्धीपत्र देण्यात येत आहे. असं हे परिपत्रक आयुक्त महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे आयुक्त तुकाराम सुपे यांनी या ठिकाणी प्रसिद्ध केलेलं आहे. प्रत माहितीस्तव सविनय सादर. माननीय अपर मुख्य सचिव शालेय शिक्षण व क्रीडा विभाग मंत्रालय मुंबई, माननीय आयुक्त शिक्षण शिक्षण आयुक्त कार्यालय महाराष्ट्र राज्य पुणे, प्रतिलिपी शिक्षण संचालक माध्यमिक उच्च माध्यमिक शिक्षण संचालनालय महाराष्ट्र राज्य पुणे, शिक्षण संचालक प्राथमिक शिक्षण संचालनालय महाराष्ट्र राज्य पुणे, विभागीय उपसंचालक सर्व विभाग. बऱ्याच वेळा D T Ed B Ed बांधवांकडून या ठिकाणी कमेंट बॉक्समध्ये सातत्याने विचारणा होत होती, सर हे सर्टिफिकेट किंवा हे प्रमाणपत्र केव्हा वितरित करण्यात येणार आहे? आता त्याबाबत अधिकृत घोषणा महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेमार्फत करण्यात आलेली असून आता ही तुम्हाला प्रमाणपत्रे वीस मार्च ते बावीस मार्च या कालावधीमध्ये तुम्हाला मिळणार आहेत.
त्यामुळं आता लवकरच तुम्हाला हे प्रमाणपत्र मिळणार आहेत असं हे प्रसिद्ध पत्रकाद्वारे या ठिकाणी निश्चित होत आहे. अधिक माहितीसाठी तुम्ही आमच्या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.